नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news तुम्हा सर्वांचे स्वागत. पुणे येथील आज दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी रुद्रा पॅलेस सहकारी गृहनिर्माण संस्था वाघोली पुणे येथील वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत आनंदात तसेच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. त्याप्रसंगी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा तसेच सोसायटीच्या अध्यक्षा सौ रुपाली विकास गायकवाड यांनी आजपर्यंत सोसायटीचे कामकाज चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर आहे, तसेच आपल्याला उच्च पदावर मिलिटरीमध्ये असलेले देशाची सेवा करून निवृत्त झाल्यानंतर परत आपली सेवा करण्यासाठी कशाची अपेक्षा न बाळगता आपल्या सोसायटीचे कामकाज पाहणारे माननीय विष्णू शिर्के यांचे आभार मानले. तसेच यापुढे सर्व सभासदांचे असेच सहकार्य राहिल्यास आपली सोसायटी एक नंबरवरती राहील असे आश्वासन सौ रुपाली विकास गायकवाड यांनी दिले. आजच्या सभेला नव्वद टक्के सभासदांची उपस्थिती लाभली. त्यानंतर काही सभासदांनी मुलाबाळासहित महावृक्षारोपण अभियान दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा संकल्प एक कोटी वृक्षारोपण माननीय चंद्रकांत गोविंद वारघोडे वृक्षमित्र यांच्या प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर माननीय श्री कैलास पाटील गाडेकर, मराठवाडा अध्यक्ष, भारतीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषद नवी दिल्ली तथा जिल्हा सचिव पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत यांचे स्वागत, तसेच शशिकिरण सावंत मॅडम यांच्या कन्याकुमारी श्रुती सावंत हिने इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात इंजिनिअरिंगमध्ये चांगल्या मार्काने पास झाल्याबद्दल तिचे सर्वांनी कौतुक करून अभिनंदन केले. तसेच येथे आल्यानंतर माननीय चंद्रकांत वारघोडे यांनी सर्वांना मानवासाठी ऑक्सिजनची कशी गरज आहे व झाडांपासून कसे ऑक्सिजन मिळते याबद्दल सर्वांना माहिती दिली. त्यामुळे माझ्या एक कोटी वृक्षारोपण लावायचे ध्येय आहे आणि त्यांनी ते बरेचसे पूर्णही केले आहे. ते आम्हा सर्वांना फिरून दाखवले. तसेच त्यांनी त्यांच्या ठिकाणी म्हणजेच डोंगरा शेजारी हॉटेल वनराई नावाचे घरगुती जेवणाची हॉटेल चालू केली आहे. त्या ठिकाणी सर्वांनी मिळून सहभोजनाचा स्वाद घेतला. याप्रसंगी श्री विष्णू शिर्के, विकास गायकवाड, धीरज गाडेकर, संतोष भोर, कैलास पाटील गाडेकर, रुपाली गायकवाड, शशिकिरण सावंत मॅडम, सीमा भोर मॅडम, जया शिर्के मॅडम, सो ईश्वरी गाडेकर मॅडम, श्रुती सावंत इत्यादींची उपस्थिती लाभली. यापुढे एक वेळेस तरी दोन हजार पंचवीस सव्वीस या प्रकल्प बघण्यासाठी यावे. हा प्रकल्प बघितल्यानंतर खरोखरच बघणारे एक तरी झाड लावल्याबगैर राहणार नाही, यात तीळ मात्र शंका नाही, अशी माननीय कैलास पाटील गाडेकर, मराठवाडा अध्यक्ष, भारतीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषद नवी दिल्ली यांनी मांडले. तसेच या प्रसंगी आम्हा सर्वांना चंद्रकांत वारघडे यांनी एक एक झाड लावण्यासाठी दिले.
मला अजून प्रेरणा भेटते प्रोग्रेस करण्यासाठी.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपल्या सोसायटीमध्ये की म्हणजे त्यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे सामाजिक कार्य आहे ते कार्य खरंच म्हणजे कौतुकास्पद आहे. आता हे कार्य त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह असल्यामुळे त्यांचे स्टेटस मला दिसायचे आणि त्या स्टेटसद्वारे मला कळालं की त्यांनी म्हणजे जे स्वतःला सामाजिक कार्यासाठी वाहून घेतलं.
नमस्कार, मी चंद्रकांत वारगडे. आपण या ठिकाणी या बकोरी गावामध्ये, हवेली तालुक्यामध्ये बकोरी देवराई वनराई नावाचा प्रकल्प आपण त्या ठिकाणी साकारतोय. खऱ्या अर्थानं आपण त्या ठिकाणी एक कोटी झाडं लावायचा आपला त्या ठिकाणी संकल्प आहे आणि शंभर कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जमिनी जिरवण्याचा संकल्प आहे. त्या ठिकाणी आपण आतापर्यंत या परिसरामध्ये दोन लक्ष झाड लावले आहेत आणि या बकोरीच्या डोंगरावरती दोन ते अडीच कोटी लिटर पाणी वाहून जाणारं जमिनी जिरवण्याचं काम केलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं जर आपल्याला ऋतुमानामध्ये होणारा बदल थांबवायचा असेल, प्रत्येकाने आपापल्या भागात झाडं लावणं गरजेचं आहे. कारण आपण पाहतोय सरकार एकोणीसशे पन्नासपासून झाडं लावते, परंतु झाडांची संख्या वाढताना दिसत नाही, ती कमी होताना दिसते. त्यामुळे शासनाच्या भरवशावर न बसता प्रत्येकाने आपल्या भागामध्ये झाडं लावली पाहिजे आणि पुढची पुढे जीवन ठेवायची असेल तर प्रत्येकाने झाडं लावून पाण्याची पातळी पाहते आपण पाचशे हजार फुटावरती पाण्याची पातळी गेली आहे. ती पाण्याची पातळी जर वर आणायची असेल तर आपल्याला झाडं लावली पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे. सर्वांनी आपापल्या भागामध्ये आपल्या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये कृषी लागवड लागवड करूनच तो कार्यक्रम साजरा करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि आपण एकदा बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये एकदा नक्की पाण्यासाठी यावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.